औरंगाबाद येथील मराठवाडा विद्यापीठाला भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं नाव विस्तार झाला आणि त्यासाठी प्रथमतः ज्यांनी ज्यांनी संघर्ष केला, ज्यांनी ज्यांनी रक्त सांडलं, जे शहीद झाले त्या शहीदांना त्यांची आठवण करून त्यांना ज्ञात अज्ञात शहीदांना मी प्रथमतः अभिवादन करतो. आणि मी सुद्धा व्यक्तिगतरित्या आणि सा, सा, संघटनात्मकरित्या आम्ही यासाठी तुरुंगवास भोगला, यासाठी संघर्ष केला, यासाठी मोर्चे काढले, निदर्शने केली, मेळावे घेतले, परिषदा घेतल्या. या सगळ्या आठवणी आज पंचवीसाव्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं आज डोळ्यासमोरून जात आहेत, डोक्यात घुमत आहेत. आणि ज्या काळात आम्ही हा संघर्ष केला तो एकोणीसशे एकोणऐंशी सालचा कालखंड होता. आणि हा कालखंड जर पाहता या कालखंडामध्ये आम्ही साताऱ्यातून समाजवादी युवक दल आणि दलित हक्क समितीच्या माध्यमातून साताऱ्यातून त्यावेळेला बाबासाहेबांच्या मातोश्री भीमाबाई आंबेडकर यांच्या समाधीस्थळी, यांच्या स्मारकाच्या जागी आम्ही समता ज्योत डॉक्टर बाबा आढाव यांच्या हस्ते पेटवली आणि सव्वीस न अठ्ठावीस नोव्हेंबरला आम्ही इथून चालत औरंगाबाद दिशेने लॉंग मार्च काढला होता. त्यात डॉक्टर नरेंद्र दाभोळकर, पार्थ पोळके, लक्ष्मण माने, राजा कोपर्डे, किशोर बेडकेहाळ, दिनकर झिमरे, धोंडीराम यशवंत गडांकुश गुरुजी, संपतराव गडांकुश, शिवाजी राऊत ही सगळी मंडळी त्या काळी आमच्याबरोबर होती. आणि जवळजवळ शेवटपर्यंत दीडशे ते दोनशे मंडळींनी आमच्याबरोबर या साताऱ्यातनं लॉंग मार्चमध्ये सहभाग घेतला. साताऱ्यातनं आम्ही पुण्यापर्यंत चालत गेलो. वाटेत ठिकठिकाणी आम्हाला उत्स्फूर्तपणे लोकांनी स्वागत केलं. आम्ही आमचं म्हणणं मराठवाडा विद्यापीठाला का नाव द्यावं हे म्हणणं आम्ही लोकांपर्यंत पोचवत होतो, लोकांना सांगत होतो. गाणी, त्याचबरोबर भाषणं, हे सगळं आम्ही करत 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 अहमदनगर जिल्ह्यातल्या पारनेर तालुक्यातल्या सुपे फाट्याजवळ पोचलो असताना संध्याकाळची वेळ होती आणि आम्हाला त्यावेळेला अहमदनगर जिल्ह्यातल्या पोलिसांनी अडवलं. पोलिसांनी अडवल्यानंतर आम्ही घोषणा देत होतो की नामांतर कशासाठी, न्यायासाठी, समतेसाठी. ह्या घोषणा देत न्याय आणि समता काय आहे हे पटवून देण्यात आम्ही शासनाला कमी पडलो की काय असं वाटलं. त्यामुळं त्यावेळच्या शासनाने आम्हाला तिथे पकडलं, अडवलं आणि आम्हाला न्यायाधीशांपुढं उभं केलं आणि न्यायाधीशांनी आम्हाला विचारलं की तुम्ही गुन्हा केलाय का? तर आमच्या सर्वांच्या वतीनं आदरणीय डॉक्टर बाबा आढाव यांनी सांगितलं की आम्ही सत्याग्रह केलेला आहे आणि आम्ही आमचं म्हणणं सरकारपुढं मांडलेलं आहे, त्यामुळे तो गुन्हा आहे का काय आम्हाला माहीत नाही, परंतु आम्ही सत्याग्रह केलेला आहे आणि आमचा आग्रह कायम राहील की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव हे मराठवाडा विद्यापीठाला द्यावं, कारण त्यांचं त्या काळात त्या भागातलं शैक्षणिक, सामाजिक, सांस्कृतिक क्षेत्रातलं काम हे विलोभनीय आहे, अतुलनीय आहे आणि त्या कामासाठी म्हणून उचित उतराई होण्यासाठी म्हणून हे आम्ही त्यांचं नाव देण्यासाठी आग्रह धरत होतो. आमच्याबरोबर प्राध्यापक अरुण कांबळे, नामांतरवादी कृती समिती, त्याचबरोबर भारतीय दलित पॅन्थर, रामदास आठवले त्यावेळेचे त्यावेळच्या भारतीय दलित पॅन्थरचे कार्यकर्ते होते आणि त्यांनी हे सगळं नामांतराच्यासाठी योगदान दिलेलं आहे. आम्ही आम्हाला गुन्हा म्हणजे डॉक्टर बाबा आढाव यांच्या न्यायालयाला सा सांगण्यावरून की आम्ही सविनय कायदेभंग केलेला आहे, तर आम्हाला न्यायालयाने पंधरा दिवसाची न्यायालयीन कस्टडीत ठेवण्याचा आदेश दिला आणि आमची सर्वांची रवानगी येरवडा या कारागृहात झाली. हे येरवडा कारागृहात आमचे एकवीस दिवस हे मंतरलेले दिवस होते आणि येरवडा कारागृहात आम्ही ती पर्वणी मानून आम्ही वैचारिक शिबिरच एकवीस दिवसाचं घेतलेलं आणि त्या काळात तिथं जे आमच्याबरोबर होते त्यात कॉम्रेड चंद्रगुप्त चौधरी, भालचंद्र कांगो, डॉक्टर बाबा आढाव ही सगळी मंडळी त्यावेळेला तिथे आमच्याबरोबर होती. त्याचबरोबर दोन दिवसानंतर सत्याग्रह केला म्हणून त्यावेळचे विरोधी पक्षनेते आणि स्वातंत्र्य ज्येष्ठ स्वातंत्र्य सैनिक ग प्र प्रधान सर हेही येरवड्यात आलेले होते आणि आमच्याच बऱ्याकीत काही व्यक्तिगतरित्या सत्याग्रह करून आलेले असलेले त्यावेळच्या भारतीय जनसंघाचे काही लोक होते. त्यात स्मृतिशेष गोपीनाथ मुंडे, त्याचबरोबर प्रमोद महाजन ही मंडळी होती त्याबरोबर, परंतु त्यांच्याबरोबरची इतर जी मंडळी होती ते त्यांचा नामांतराला विरोध होता, हेही या ठिकाणी सांगितलं पाहिजे. ते व्यक्तिगतरित्या पाठिंबा द्यायचे, उघड एक आणि आतनं एक, हे त्यांचं त्यावेळेलाही चालू होतं आणि आजही चालू आहे, हे त्या अधोरेखित करावं असं मला वाटतं. त्यामुळं त्यांनी सत्याग्रहात भाग घेतला हे तुम्हाला व्यक्तिगतरित्या उघडपणे दिसेल, परंतु त्यांच्या आजूबाजूची जे परिवारातली लोकं होती त्यांनी मात्र कुजबूज गँगनी त्या त्या त्यावेळेलाही नामांतरात हे कपडे नीट घालतात, हे फटफट्या उडवतात असं करून लोकांमध्ये विद्वेषाचं वातावरण निर्माण केलं आणि नामांतराला विरोध करण्याचं वातावरण त्या काळात निर्माण झालेलं आहे. माझा त्या काळचा सहकारी समाजवादी युवक दलातला विलास ढाणे हा सधन कुटुंबातला कोरेगाव तालुक्यातल्या जळगाव येथील, परंतु आमच्याबरोबर तो सत्याग्रहात होता, दोनदा सत्याग्रहात होता आणि त्यानं सत्याग्रहानंतरही मराठवाडा विद्यापीठाचं नाव दिलं जात नव्हतं म्हणून त्यांनी चिठ्ठी लिहिली आणि डॉक्टर बाबा आढावांना एक पत्र लिहिलं. त्यात लिहिलं की सामाजिक समता आणि विषमता ह्या गोष्टी, विषमता हटणार नाही आणि सामाजिक समता येणार नाही अशी परिस्थिती सध्या आजूबाजूला असल्यानं माझं मन विषण्ण झालेलं आहे आणि मी हे माझं शेवटचं पत्र आहे असं समजा. आणि मराठवाडा विद्यापीठाच्या नामांतरासाठी त्यांनी आत्मबलिदान केलं आणि तो पहिला मराठा समाजातला असं झालेला आहे की त्याने म बलिदान मराठवाडा विद्यापीठाच्या नामविस्तारासाठी, नामांतरासाठी केलेलं आहे. ते कधीही आम्ही विसरू शकणार नाही. दुसरा सत्याग्रह आम्ही मुंबईत नामांतर निर्धार सत्याग्रह केला, त्यावेळेलाही सविनय कायदेभंग केला, त्यामुळे आम्हाला अटक करण्यात आली. त्यावेळेलाही आम्हाला येरवडाच कारागृह दाखवलं आणि त्यावेळेला मात्र महाराष्ट्रातले जे समा सातारचं समाजवादी युवक दल असेल, मुंबई ठाण्याचं सत्यशोधक युवा संघटन असेल, येवला नाशिक भागातलं सत्यशोधक युवा आंदोलन असेल, या सर्वांचे या सगळ्या संघटनांचं मिळून समता आंदोलन ही संघटना महाराष्ट्रात गठीत झाली आणि आपापसातले किरकोळ मतभेद बाजूला ठेवून एका कॉजसाठी लढतोय म्हणून समता आंदोलन आम्ही स्थापन केलं. त्या साप त्याची देण ही नामांतराचं आंदोलन आणि नामांतराच्या आंदोलनात आम्ही जे जेलमध्ये होतो त्यांची झालेली चर्चा ह्या सगळ्यातनं आम्हाला एक जाणवलं की समविचारांनी एक झालं पाहिजे आणि त्या बेताला आम्ही सगळे समता आंदोलन म्हणून एक झालो. परंतु दुर्दैवानं समता आंदोलन बराच काळ काही टिकलेलं नाही आणि आमच्यात मतभेद होऊन प्रत्येकजण परत आपापल्या पद्धतीनं सामाजिक क्षेत्रात काम करू लागला. आणि आज पंचवीस वर्षापूर्वी सुद्धा साताऱ्यातनं मराठवाडा विद्यापीठाच्या नामांतरासाठी सत्याग्रह करण्यात आला, लॉंग मार्च काढण्यात आला होता आणि नामांतर झालं. त्यावेळेला साताऱ्यातले माझे काही सहकारी हे सातारच्या जेलमध्ये सत्याग्रह केला म्हणून होते. त्यांना Satara जिल्ह्यातच खटाव आणि माणच्या सरहद्दीवर पकडलं होतं आणि सातारच्या जेलमध्येच ते होते. त्यांनीही तिथे पेढे वाटून आणि साखर वाटून आनंद व्यक्त केला. त्यावेळेलाही त्यांना बाहेर काय चाललंय ते दिसेना म्हणून आम्ही दुसऱ्या दिवशी सकाळी जाऊन त्यांचं तिथं अभिनंदन केलेलं आहे. आणि ह्या सगळ्या आठवणी इतक्या आहेत की या आठवणींचा मागोवा जर घ्यायचं म्हटलं तर नामांतर हे न्यायासाठी आणि समतेसाठीच होतं आणि समाजातल्या विषमतेवर प्रखर हल्ला करण्याचं एक जाती अंताची ती एक लढाई होती असंच मला म्हणावंसं वाटतं. आणि त्यासाठीच बलिदान दिलेला विलास ढाणे मी किंवा माझे सर्व सहकारी कधीही विसरू शकणार नाही.